महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत गौतम बुद्धांनी स्थापलेला बुद्ध धम्म, त्याचप्रमाणे बुद्ध धम्माच्या वाटेवरती वाटचाल करणारा भिक्खू संघ, या त्रयींना वंदन, अभिवादन. सोबतच साता समुद्रापार धम्मास पोहोचवणाऱ्या सम्राट अशोकांनाही अभिवादन आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांच्यामुळे हे जीवन प्राप्त आहे, हा धम्म प्राप्त आहे, त्या बाबासाहेबांच्या चरणी विनम्र विनम्र अभिवादन. आज आपण पाहणार आहोत चित्तवग्गमधली गाथा क्रमांक तीन. दुनिग हस्स लहुनो यथ काम निपातिनो चित्तस्स दमधो साधू चित्त दंत सुखवाह. अर्थात निग्रह करण्यास कठीण, अतिशय गतिमान तसेच स्वैराचारी चित्ताचे दमन करणे चांगले होय आणि संयमित झालेले चित्त हे सुखकारक असते. अर्थात मानवी चित्ताचे वैशिष्ट्य हेच आहे की त्या चित्ताचा एका ठिकाणी थांबवणं, त्या चित्ताला एका गोष्टीवरती व्यस्त करणं किंवा अडकवणं अशक्य आहे. शांत चित्त ठेवणं अशक्य आहे. चित्त हे नियमितपणे एका झाडावरून दुसऱ्या झाडावर जसं उड्या मारणारं माकड असतं त्या पद्धतीनं चित्ताचा स्वभाव असतो, चित्ताची गती असते. चित्त हे अत्यंत गतिमान आहे, स्वैराचारी आहे, म्हणजे त्याला वाटल त्याच ठिकाणी ते चित्त धावत जातं. ज्याच्यावरती जर प्रज्ञावंत नसेल तर ते चित्त त्या व्यक्तीला गुलामही बनवतो आणि चुकीच्या मार्गाकडे पण नेतो. म्हणून त्याला स्वैराचारी चित्त सुद्धा म्हटलेले आहे. याच्यातून जर एक गोष्ट घेतली आपण तर लक्षात येईल की ह्या सगळ्या गोष्टी करण्यास कठीण असल्या तरी अशक्य नाही आहे. कारण चित्ताचे संयमन करण्यासाठी ध्यान आहे, बुद्धांचे तत्त्वज्ञान आहे, वाचन आहे, मनन आहे, चिंतन आहे. आणि या चित्ताला चांगल्या कार्यात सतत गुंतवणं हे प्रज्ञावानाचं लक्षण आहे. आणि ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टींनी चित्त शांत होत जातं, चित्त समाधानी होत जातं, त्यावेळेस ते चित्त सुखकारक असतं. याच्यासाठी एक चांगला उदाहरण असं देता येईल की अतिशय चपळ, गतिमान आणि कसाही धावणारा घोडा जर एखाद्याने ताब्यात घेतला, त्याच्यावर नियंत्रण मिळवलं, त्याला शिकवलं, त्याला मार्गावरती आणला, त्याचं दमन केलं, तर तो घोडा त्या राजाचं, त्या राज्याचं, त्या व्यक्तीचं शोभा वाढवण्याचं काम करतो. अगदी तसंच मनाला जर संयमित केलं, मनाला जर चित्ताला जर एकाग्र केलं, एका ठिकाणी बसवलं, त्याला पॉझिटिव्ह गोष्टींमध्ये, विषयात गुंतवलं, तर असं संयमित झालेलं चित्त त्या व्यक्तीचा विकास घडवतो. व्यक्ती चित्ताचा विकास करू शकतो, चित्त व्यक्तीचा विकास घडवतो. हे दोन्ही एकत्र आले की तो व्यक्ती अलौकिक आनंदास प्राप्त होतो. येथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.